नमस्कार, मी Sangita Kale, Sangeeta kitchen रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हो का, इथं दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला काय बनवायचं याचं, अहो घाई घाई काय बनवायचं, चला मग बघूया आपण. दोन वाट्या तांदळाचं पीठ घेऊन आपण याच्यात हिरवी मिरची, जिरं, लसूण हे वाटून टाकायचे बरं का. असा मस्तपैकी नाश्ता बनवायच्या घाईच्या कामाला इथं कोथिंबीर टाकली आणि आता आपण टाकणार आहे टॅमॅटो. टॅमॅटोसुद्धा हो का टाकून द्यायच्यात. मस्तपैकी अशी तिखट ही तांदळाच्या पिठाची आपल्याला घावणं बनवायच्यात मैत्रिणींनो. आणि हा कांदा बी टाकायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने कधी बनवलेत का? घाईच्या कामाला पटकन असं तिखट मस्त अशी तांदळाच्या पिठाची घावणं ही बघा किती छान होतात. चला मग आता पुढे काय करायचे, पुढे आपल्याला जसं पाणी लागन तसं आपण हे हलवून घ्यायचे बघा संपूर्ण. आणि इथं चवीपुरतं मीठही टाकून द्यायचे आपल्याला. अगदी मस्त असं मस्त पद्धतीने आपण हलवायचे बरं का. हे बघा अशा पद्धतीने, लय घट्ट बी नाही आणि लय पातळ बी नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे करायचे संपूर्ण. चला आता मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. तवा बी ठेवला आहे तापायला. पाहूया आपला तवा तापलाय का काय. साधारण तेल लावायचं, तेलही एवढं लागत नाही बघा चौखून. अगदी थोड्या तेलात गंमत अगदी मस्त भन्नाट असा नाश्ता होतो. मग झटकनी पटकनी काय करायचं म्हणल्यावर असं करायचं. आणि हा नाश्ता खूप छान अगदी पौष्टिक जाळीदार मस्त सुंदर होतो, पाहू शकता तुम्ही. आता बेटर पातळ असलं की ते कुठ कुठंही पांगतं थोडंसं, की असं नाही त्याला गोलच आकार आला पाहिजे, जसा येईन तसा येईन बघा. चला मग आता ते तेल टाकूया वरून. आणि असं नाही की पटकनी होणारा हा नाश्ता आहे, खूप छान आणि झटकनी उलटणारा बी आहे बघा. हे बघा, ना तुटत नाही काही, जरी वाकडं झालं तरीही ते तुटत बिटत काही नाही, अगदी मस्तपैकी असं तयार होतो हा नाश्ता. आणि खूप छान चविष्ट असा कलरफुल म्हणतात ना असा दिसतो. चला आता दुसरं बी बघूया. अगदी पटापट असा होणारा नाश्ता आहे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला मी काढून दाखवते. पाहू शकता कसं वाटतात मैत्रिणींनो. तुम्हाला आवडलं तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि मस्तपैकी केचपबरोबर खा, खूप छान लागतो. चहाबरोबर खा आणि मुलांना टिफिनला न्यायलासुद्धा खूप छान आहे. मग चला मग उद्या भेटूया आपण. बाय.